जय श्रीराम, जय श्रीराम. आजच्या कार्यक्रमामध्ये जे आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आशाताई पाटील यांनी सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. आपण तुमच्यातर्फे आणि नाशिक जिल्ह्यातील एक हजार मंदिरातर्फे त्यांचा या ठिकाणी सत्कार करतोय. जय श्रीराम.
चला, यानंतर भोजराजी नवघडे,
हॅलो.
भोजराजी नवघडे, नाशिक सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना या ठिकाणी राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. लवकर या पटकन.
नवघडे, चंद्रपूर.
चंद्रपूर. आज ग्राहक रक्षक समितीने पुरस्कार या ठिकाणी प्रदान केलेला आहे. पुरस्कार प्रदान केल्याने आपण या समाजासाठी काहीतरी करतोय याचं फलित आपल्याला मिळाल्याचं गत होतं. आता सगळं एकदम फ्रेश मध्ये सगळे बसले आहेत. माझ्या सूचनांचं फक्त पालन करा. अठरा पुरस्कार, त्यानंतर अठरा पुरस्कार आणि त्यानंतर अठरा पुरस्कार अशा तीन टप्प्यामध्ये आपण पुरस्कार वाटप करतोय. पहिल्या अठरा पुरस्कार प्राप्ती पुरस्कार्थींना प्राप्त झाल्यानंतर तुमच्यासाठी जर इतरांनी टाळ्या वाजवल्या तर तुम्ही सुद्धा बाकीच्या शेवटच्या पुरस्कार्थीपर्यंत टाळ्यांचा गजर हा ठेवायलाच पाहिजे. पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर हॉलमधून बाहेर जाणं, आपसात कुजबूज करणं, भ्रमणध्वनीशी खेळणं या कुठल्याही गोष्टी करू नका. तीनशे पासष्ट दिवसानंतर जो दिवस येतो ते आजचे एकशे वीस मिनिट आहे. हे एकशे वीस मिनिट फार महत्वाचे आहे. या एकशे वीस मिनिटामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे प्रमुख अतिथीचं आगमन झालंय. आपल्या नाशिकची संस्कृती, नाशिकचं वळण आणि नाशिकचं जो कार्य करण्याची पद्धत या पाहुणे मंडळींच्या मनावर कोरली गेली पाहिजे. म्हणून विशेषतः नाशिककरांनी त्यांना शक्य तितके मदत करा, त्यांचा रिस्पेक्ट करा आणि हॉलमध्ये वेळ प्रसंगी शांतता, वेळ प्रसंगी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट या दोन्ही गोष्टी आहे.
सारखी हसत.
असतात, पण काम खूप असा एक तीर मारला की असा धनुष्याचा सगळे जे पंचवीस वर्षाचा पूर्ण गारच करून टाकलेले असे आमचे दादा. तर आमचे असे आ- दुसरे आमचे सन्मुख पाहुणे आजचे आणि माझ्या सर्व आलेल्या महाराष्ट्रातून मी थोडे बोलवले. बापू, अं, मला सगळे विचारतात, हे घोसला कैसे बना आशा पाटील? मी सांगते, जुनून सा दिल में जगाना पड़ता है, तब जाके ये घोंसला बनता है. तिनका तिनका जाके महाराष्ट्र से, भारत से उठाया, तभी जाके आपके जैसा घोंसला बना है. तभी जाके आप जैसे मुझे दिल से दिल लगाने वाले, लड़- जो मेरे जो संस्था के जो नियम है उसको लड़ने वाले मेरे पदाधिकारी, जो मेरे लिए जान देने के लिए संस्था के लिए खड़े रहते, उनके लिए मेरे मेरे दिल से एक आप सब लोगों के लिए मानाचा मुजरा म्हणते, कारण मी एकटी संघर्षात.